पटक. आज या ठिकाणी रोटरीचे अध्यक्ष अमित बोधे यांच्या अंतर्गत
आणि तुमचं लक्ष नाही आमच्याकडे, शेजारी आपण
एक या उपक्रमाद्वारे एक ॲरोचं फिल्टर प्लांट लावण्याचा उद्देश आहे.
मग तुमच्याकडे यायचंय मला.
या उद्देशाअंतर्गत जे याच्यातून फंड जमा होतील, या फंडच्या माध्यमातून पाण्याचं प्रोव्हिजन करण्यात येणार आहे. रोटरीचे अध्यक्ष अमितजी बोधे, सेक्रेटरी आदित्य गोळे यांच्या अंतर्गत हा उपक्रम राबवला जात आहे. धन्यवाद.
एक उपक्रम रा- राबवणार आहे लोकांसाठी अ, स्वच्छ पाणी, पिण्याजोगे पाणी हे करण्यासाठी आम्ही अ, सगळे रोटेरियन्सनी मिळून कपडे डोनेट करायचं ठरवलेलं आहे. सगळे नवीन कपडे आहेत आणि आम्ही त्यांना एकदम कमी किमतीमध्ये अडीचशे रुपयात शर्ट आणि तीनशे रुपयात पॅन्ट असे आम्ही देऊन त्याच्यातनं जे पैसे जमा होतील ते सगळे पैसे वर अ, वरती लागणारे पैसे आम्ही रोटेरियन जमा करून वॉटर प्युरिफायर, पाण्याचे फिल्टर असे चौकामध्ये लावणार आहे पाचगणीमध्ये.
म्हणजे पर्यटन आणि लोकल लोकांसाठी खूप सोय होऊन जाईल.
हे सगळं.